बघा, 6 cmरुंदी असलेल्या एका आयाताकृती जागेचे क्षेत्रफळ हे 7 cm बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 41 cmने जास्त आहे. तर त्या आयात आकृती जागेची लांबी किती सर? एक आयात आणि एक चौरस. लेकरांनो, लक्ष द्या. गणित काय म्हणते लक्षात घ्या. 6 cm रुंदी किती? 6 cm रुंदी असलेल्या एका आयात आकृती जागेचं क्षेत्रफळ किती याचा खुलासा ही वळ आपल्याला करताना दिसते. ज्या आयात आकृती जागेची रुंदी दर्शवली 6 cm, या आयात आकृती जागेचं क्षेत्रफळ किती याचा खुलासा काय की 7 cm बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 41 cmनं जास्त. कशाचं क्षेत्रफळ? या आयात आकृती जागेचं क्षेत्रफळ किती याचं विवरण असं की 7 cm बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 41ने जास्त. हा जो खाली एक चौरस आहे याची बाजू 7 cm. लेकरांनो, चौरसाच्या सर्वच बाजू ह्या सारख्या असतात. मग या आयाताकृती जागेचं क्षेत्रफळ किती? तर 7 cm बाजू असलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 41 cmनं जास्त हे आयाताकृती जागेचं क्षेत्रफळ. प्रथमतः लक्ष द्या, प्रथमतः चौरसाचं एकूण क्षेत्रफळ काढू. आता चौरसाचं क्षेत्रफळ कसं काढतात? तर बाजूचा वर्ग, बाजू चौरसाची 7 सेमी म्हणून 7चा वर्ग, साती साती 49 चौरस सेमी हे त्या चौरसाचं क्षेत्रफळ मिळालं. मग एवढंच आयताचं क्षेत्रफळ का नाही? या मिळालेल्या क्षेत्रफळापेक्षा 41 सेंटीमीटरनं जास्त आयताचं किंवा आयताच्या जागेचं क्षेत्रफळ आहे. म्हणून आता दुसरा प्रश्न, आयताच्या जागेचं क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळापेक्षा 41 सेंटीमीटरने जास्त, म्हणून 49 अधिक 41 ही बेरीज 90 चौ सेमी हे आयताचं काय लेकरांनो क्षेत्रफळ. आयताचं क्षेत्रफळ 90 चौ सेमी, आयताची रुंदी 6 सेमी. या आयात आकृती जागेची लांबी विचारली, लक्ष द्या. आयात आकृती जागेचं क्षेत्रफळ म्हणजेच काय? आयताचं क्षेत्रफळ. ही जागा आयात आकृती आहे म्हणून आयताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र लांबी गुणिला रुंदी. इथं आयात आकृती जागेचं क्षेत्रफळ मिळालं 90 चौ सेमी आणि लांबी विचारली, रुंदी दर्शवलेली आहे किती हो? ही रुंदी लेकरांनो लक्ष द्या, 6 सेंटीमीटर. लांबी सोबत ती गुणिला स्वरूपात. आता या 90 कडे येताना हे 6 भागीला स्वरूपात समोर एकटी लांबी आणि हा भाग जातो 15 म्हणजे 15 सेंटीमीटर बराबर काय, तर त्या आयात आकृती जागेची लांबी. हे या प्रश्नाचं उत्तर. आयात आकृती जागेची लांबी किती सर? 15 सेमी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. आयताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.